काय मला तर कुठं त्याला नेलं आणि आणलं सुधरणच काय. काय तुम्हाला म्हणायचं, काय कळलं वरण खाल्लं काय समजणार मला तर
नवीन रोड झाल्यामुळे काहीच कळलं कुठं चाललोय काहीच कळना. गेलोय लांब वर पुन्हा माघारी आलो.
हो आहे का पहिला का तसंच व्हाय सोमवारचं मंगळवारचं बाजारला गेलं का नाही
आणि एक तर चिमचिम चालून पायाने मला चाला येईना. अहो, लईच पाय दुखायला लागला.
आणि सोमवारचं बाजारला गेलं का नाही आणि मी म्हातारी उतरायचं इकडं खालचं यायचं वरचं प्रॉब्लेम जायचं सगळंच पायाची आमची उतारल्यावर
<laughs> ते लय फिरलं का नाही आणि परत उतरलं तसं होतं.
आहे का
आणि त्याचा आता इष्टी पलीकडे थांबती ना, हाय ना,
हा पुन्हा ते काय कळत नाही
हा
त्याच्यामुळं ते तसं होतंय.
तिथं बाजारात देईन हाय काय समजणार
मग एसटी पलीकडे थांबते.
असं झालं
इतके हसली ना मी तर, आप्पा आलं की खुर्चीवर बसलं आणि काय सांगायचं म्हणलं, म्हणलं काय व झालं अगं, म्हणलं काय झालं, इष्टीतनं उतरलं आणि हाणू तर म्हणला उतरला असंच उलटच, उतरला असंच उलट चाललं.
झालं ते हातात तात्याला.
तर मलाच काय कळलं नाही. म्हणलं इकडं स्टँड, इकडं म्हणलं ह्यांचं गावड्याचं, ह्यांचं दुकान औषधाचं, आणि इकडं कुठं चाललंय, हॉटेल बी दिसतंय, ती आयशी आयशी बँक बी दिसते. तरी मी म्हणते असं इकडं तिकडं बघतोय, म्हणतोय काय चाललंय मला काय कळलं. कुठं चाललं लांब झाल्यावर ताटा पुढं गेला, लका आपण मार्केट कुठं.
पण आपण दिसतंय मग म्हणायचं नाही बाबा अरे थांब की काय तात्या म्हणलं आम्हाला काय सुचलं. आम्ही म्हणलं गेलो जवळ जवळ गेलो मग मार्केट याला गाड्या दिसल्या म्हणजे का म्हणतो का हे मार्केट यार्डात काय आलोय आपण. बरोबर आहे तिकडं आतली गावात फिरलं नाही नाही होती कॅनवर आपल्या कसं आहे गाडीत आल्या मी गावड्याची म्हातारी तर लय बरे बाया वरचं गेलं.
आणि आव इष्टीला बी लय गर्दी किती नुसती
आणि ती गाडीत बिगी बिगी गडबड करते ती उतरा उतरा त्यात रात झालेली आणि मग उतरल्यावर ती सुचत नाही आपल्याला इकडं जावं का इकडं. आणि ती तसंच व्हायचं आम्हाला न्यायला यायची म्हातारी मी जायची वर.
मांदाळी गर्दी इष्टीला बी सातारामध्ये तसंच, तिथं फलटणला तस
हा लय गर्दी गर्दी म्हणजे ते आता फुकाट बायस मी नेली आपल्या कोणाला आहे का नाही म्हणून
चढायची ना नुसता.
ती रक्षाबंधन बी होतं आणि माणसं देवाला बी जात होती, त्याच्यामुळं ती गर्दी लय होते.
बाया. हा मी बी अगं जायची ते पण परत देवाने बाया लावलं नाही गेलं हात पाया मग पडले आजारी दाखवलं वाढलं गावात दोन बऱ्या नेलं पोराला काल परवा दिवशी.
अहो माझं ही पाय दुखायला लागलं, उचलानाच पायच,
मग नाही परवा सुट होत नाही मला ती गाडीत आलं आहे का.
उचलानाच पायच.
हा आणि त्यात पाऊस आला की येताना गाठलं की रघुला फोन आलता का नाही गुणावऱ्याचा भिजून आला होता आणि ह्यो का असा उडत होता रुपयाचं सुद्धा इकलं नाही.
पाऊस घाम फुटला मला नुसतं.
हा अशी वली बका बक टाकली सोप्यात आणि कपडे काढते कपडे बी वली निघाला ती. आणि आपाचा आला होता फोन केला ये म्हणून. आता मला कापडं काढली ती दुसरी घालेन तर मला कपडे नाही मी वलीच गाराटला होता महिला नुसता थरथर उडत गेला ना.
आणि रस्त्याने पाऊस झाला, रस्त्यात नाही भिजली त्या तासभर इष्टी थांबली त्या रेल्वेसाठी.
हा आहे का तिथं वाटा हा, वाटा.
वाटली. वाटा स्टेशनच्या वर.
तेच की वाटा टेशन.
तासभर एसटी वाहन 2-3 मैल इकडं, 2-3 मैल.
हो, ती बघ तिथं एक तास गेला.
तिथे एक तास गेला.
आणि एखाद्यावर गेला की फटकाऱ्या येत नाही म्हणलं की असा वाईट.
इष्ट्याची काय खरं नाही बाई अहो.
मला तर आपल्याला इष्टी बी लागते हातपाय असा कशामुळे आपण इष्टी
बसून बसून इष्टीत कटाळा आला. 3 वाजल्यापासून इष्टीत बसलोय ती थोडस पाटला नाही.
हो म्हणलं टांगड्यालाच हालं ना काटून गेलं होतं तर.
उतारलो.
असं गेलं.